नमस्कार मित्र हो, मी विलास कळंबे छत्रपती संभाजीनगर येथून आलो आहे सारोळीच्या डोंगरावर. मी माझ्या मित्रांसोबत इथे आलेलो आहे आणि आम्ही सोबत नॉनव्हेज आणलेलं आहे, मटन, चिकन आणि माऊली मसाल्याचा वापर करून आम्ही इथून जवळच असलेल्या सारोळा गावामध्ये याची भाजी बनवून घेणार आहोत. मित्र हो, आम्ही तसे महाराष्ट्रभर फिरत असतो आणि अनेक हॉटेलमध्ये जेवण करत असतो, पण जी ग्रामीण चव आहे, टेस्ट आहे, ती चुलीवरची, ती कुठेही तुम्हाला मिळणार नाही. आज आम्ही सारोळ्यामध्ये जाऊन खास शेतकरी महिला आहेत, त्या शेतीला पूरक उद्योग म्हणून स्वयंपाक बनवून देतात. तर मित्रांनो, या माऊली खडा मसाल्याचा आम्ही उपयोग करून खास काळ्या आरोमामध्ये जेवण करणार आहोत आणि सोबतच बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरी यामध्ये आम्ही जेवण करणार आहोत. इथे आल्याच्यानंतर खरंच आपल्याला एक निसर्गाची अनुभूती बघायला मिळेल. आपण सुद्धा या डोंगराचा, इथल्या वनस्पतीचा अनुभव घ्या. इथे गर्दी तर पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये असते, सर्व हिरवळ वातावरण असते. आम्ही रोडला लागून बसलेलो आहोत, काही जास्त जंगलामध्ये आम्ही गेलो नाहीत. मित्रांनो, इथे आल्याच्यानंतर माणूस सर्व आपल्या शहराचं जीवन विसरून जातो आणि इथं जे वातावरण आहे, हवा आहे, ही अतिशय शुद्ध आहे. आपण सुद्धा एकदा इथे या आणि खास इथे जे पर्यटक येतात ते निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आणि जेवणासाठी. मित्र हो, जर आपण सारोळ्यामध्ये गेलात तर तिथे तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला बनवून दिले जातात. आणि आज आम्ही खास छत्रपती संभाजीनगरहून सोबत माऊली मसाला आणलेला आहे. हा खास तर लातूरमध्ये डंका मशीनवर तयार केला जातो. या मसाल्याचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये कुठलंही केमिकल नाही, कुठलाही रंग नाही आणि याच्यामध्ये 2 प्रकारच्या मिरच्या, 22 प्रकारचे खडे मसाले चुलीवर भाजून हा मसाला तयार केलेला आहे. हा मसाला तुमच्या घरी पण तुम्ही होम डिलिव्हरी मागू शकता किंवा भारतामध्ये कुठेही हा उपलब्ध आहे. याची टेस्ट जी आहे अतिशय सुंदर आहे. मित्र हो, आम्ही खास छत्रपती संभाजीनगरवरून सारोळीच्या डोंगरावर आलेलो आहोत. चौका इथे थोडं थांबलो होतो, तिथे आम्ही चिकन आणि मटण घेतलं आणि आम्ही सारोळा गावामध्ये जाऊन आता खास चिकन 1 किलो आणलेलं आहे, त्याची भाजी बनवणार आहोत आणि बाजरी आणि ज्वारीच्या भाकरीसोबत आम्ही त्याचा स्वाद घेणार आहोत. मित्र हो, आपण सुद्धा एकदा शहरी जीवनातून बाहेर येऊन या निसर्गाचा आनंद घ्या आणि चुलीवरच्या जेवणाचा खास आनंद घ्या. धन्यवाद.